श्री गुरुदेव सुप्रभात. मी पूनम आणि Poonam vlogमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. तुम्ही कसे आहेत? मजेत ना? मजेत असताना अशी आशा करते. आमचं सोयाबीनचं शेतात आता पेरलेलं होतं, ते सोयाबीन उगवायला चालू आहे बघा. आणि काय पाऊस कमी असल्यामुळं का जरा उगवायला पण उशीर लागायला आहे. पाऊस सारखं चालू असला का सोयाबीन कसं लगेच उगवायला चालू होतं, कारण ओलं जमीन असली का पटपट उगवायला चालू होतं. सकाळ सकाळ लवकर धारा काढून झालेल्या होत्या आणि रात्रपाळीचा आठवडा, त्यामुळे कुटी चालू आहे.
श्री गुरुदेव. देवपूजेसाठी पानं न्यायला आली बघा आंब्याचे, जी की कलसाला लावण्यासाठी. आता बरेच दिवस झालं, दहा अकरा दिवस झालं देवपूजा केली नव्हती, कारण पण असंच होतं, सुतक होतं आम्हाला, त्याच्यामुळे देवपूजा काही केलेली नव्हती. म्हणून ती कलसाला आता नवीन ती सगळं तांब्या ती चकाचक घासून घेतलं आणि नवीन पानं नवीन पाणी भरून आता ती कलस्थापना छान अशी देव्हाऱ्यावर करायची आहे. छान असे मोठे मोठे पानं मी घेणार आहे बघा. आणि छान निब्बर पानं घ्यायची. नवतीचे पानं घेतले की लगेचच खराब होते, त्याच्यामुळे जरा निब्बर निब्बर बघूनच घेणार आहे. आता या टॉमिनीला बांधलंय म्हणून ती इतकी वरडायला लागली, तिला बांधण्याची कधी सवय नव्हती आणि नाही बांधलं तर परत सगळ्या सोयाबीनमध्ये बसून सोयाबीन उगवणार नाही परत, म्हणून तिला बांधायलाच लागावं लागलंय. देठाला खूप जड आहेत आणि तोडताना खूप छान सुगंध येत होता बघा ह्या फुलांचा. आता गुरुमाऊलींच्या चरणावर वाहण्यासाठी खूप छान फुलं आलेली इथं.
आणि रात्रीचा भात राहिला होता, म्हटलं चला आता कांदा मिरची कोथिंबीर कढीपत्ता टाकून तो गरम करून घ्यावा, कशाला उगाच वाया घालवायचा. आणि इकडे मी मटकीची भाजी आणि चपात्या बनवलेल्या होत्या. छान असा स्वयंपाक बनवून तयार झालेला होता. आणि जेवण करून मी चालले आहे घास तोडायला. आता गाय इथं बांधलेली होती टांगून, कारण ती सिमेंट भरलेलं होतं. डॉक्टर म्हणले एक तास दीड तास तिला काही सोडू नका, परत मग सोडून द्यावं लागेल. घास तोडून घेतला आणि परत गोट्यावर गाई ती बांधायचं काम चालू होतं बघा माझं. आणि इकडं आभाळ तर खूपच आलेलं आहे, आणि म्हणे का आता पाऊस येईन इतकं आभाळ आलेलं आहे.
आता गाई ती बांधून घ्यायच्या आणि चार साडेचार पाचला धाराला लगेच लागावं लागतं. ह्यांचं चाललंय घास व्हायचं. मी पण आले होते वाहू लागाय, पण मला म्हटले काय वाहू नको, तू आपल्या गोट्यावरचं बघ, गाई ती बांधून घेऊन धाराला लाग. आता मी एकटा वाहतो म्हणे घास, मग चला म्हणलं वाहतो मी, एवढा घास आणून टाकलेला आहे इकडं. मग मला काय पशुखाद्य ती काढून मी धाराला लागलेले होते. परत पोरींसाठी गावात गेले होते घ्यायला त्यांना, कारण मम्मी पण आज आल्या होत्या रानात, त्याच्यामुळं का मग इकडं माझ्या आणि त्यांच्या धारा चालू, त्यांच्या हातावरच्या काही ठराविक दोन चार धारा आहेत, बाकीच्या मीच काढते. आणि ह्यांच्या हातावर धारा चालू केलेल्या आहेत काढायला. मशीन लावली तरी मशीनवर पण काढू देतात, पण कसं आता असं रिकामही करण्यापेक्षा त्यांचं पण चालू असतं हातावरच धारा काढायला. वैरण ती टाकून घेतलेली, पशुखाद्य ती ठेवून घेतलेलं आहे मी आधीच. मशीननं धारा काढणं सोपं आहे, पण इतक्या लाता देतात त्यांचं प्रत्येकीचं पाय बांधलं तर धारा काढू देतात, नाहीतर लईच लाता देतात बघा. त्याच्यामुळं असं प्रत्येक गाईचं पाय बांधूनच हे करायला धारा काढायला लागतात. आणि मी चालले होते खाल्लाकडल्या शेतात. आता आमच्या खाल्लाकडल्या शेताची जरा अशी वाट वाळली बघा, नाहीतर खरंच मध्ये खूपच चिखल होता, कारण दररोज पाऊस पण होता त्याच्यामुळे चिखल होता. आणि इकडं मग आम्ही आलो पेरूच्या बागेत. तर बघा पेरूच्या बागेतलं आपलं सगळं तणाची कटिंग करून घेतली, कारण तो ब्रश कटर आणलेला आहे, त्याच्यामुळे सगळं गवत असं एकदम छान काळं रान झाले. आणि पेरूच्या बागेत चक्कर मारताना आता ती लावलेली होते कामाला दत्ता, त्यांनी पण असं चांगली म्हणजे गवती करून घेतले. आणि आपल्या पेरूची झाडं बघा खूप छान ग्रोथ झाली पेरूच्या झाडांना, चांगले फुटवे फुटले. तर कमेंटमध्ये नक्की सांगा ही साडेतीन महिन्याची बाग आहे, बरी आहे का ते सांगा. आणि ह्या अशा प्रकारचे छान असे झाड आहेत बघा. आणि ही बघा खाल्ल्या तुकड्यातले ही झाड आहेत ना, ही पण खूप छान आहेत. आणि गवत बघू शकता तुम्ही, त्या कटरनं ब्रश कटरनं एकदम स्वच्छ करून घेतलेलं आहे. आणि आंबा काही उतरलेला नव्हता बघा ह्यावेळेस, थोडेसे आंबे होते पण उतरलेला नव्हता, पण तेवढे का होईना पण ते पण नाही उतरलेला. आणि इथं आमच्या इथंच बांधावर एक गावरान कडीपत्त्याचं झाड आहे, चला म्हणलं घ्यावा कडीपत्ता, पण कडीपत्ता ती घेतला. आणि आम्ही चालला होता आता तळ्याकडल्या शेतात. झाडे झाडांची ग्रोथ खूप चांगल्या प्रकारे झाली आणि बुडांची साईज पण बघा खूप छान ग्रोथ झालेली आहे झाडांची. आत्ताच आम्ही पण जैविक खताचा डोस दिलेला आहे झाडांना. आणि दुसऱ्या इकडल्या तुकड्यात एक एकर आणखी पेरू लावायचा आहे, त्यासाठी पण रोप आणलेला आहे. आणि ह्यावेळेसचं रोप थोडीशी साईज लहान आहे, पण काय नाही पावसाळ्यात ना लवकर चिटकतं लहान असलं तरी. आणि ह्या तुकड्यात लावायचं आहे बघा आपल्याला पेरू. सगळं रानाची ती फवारून घेतले, ग्रामाजून फवारून घेतले, कारण थोडं थोडं तण आलेलं होतं. आणि ही बघा विहीर, आमच्या विहिरी एकदम फुल भरलेल्या आहेत. आणि ही आंब्याची फांदी त्याच्यावर असल्यामुळे ह्याच्यात भरपूर असे आंबे पडलेत, एका साईडला सगळे आंबे आलेत. पाण्याचा पण खूप वास येतो, आंबे ती नासलीत ना त्याच्यामुळं लईच वास येते बघा इकडं.
बरेच जुने झाड आहेत बघा ही खूप दिवसापासनं. वारं ते आलं का असं काय त्याचा फटा मोडून पडन खाली, असं इतकी म्हणजे भीती वाटते. आणि मोठे मोठे फटे पण पडतेत खाली वाऱ्याच्या ह्यानं, ती नाही का जास्त जोरात वारं ते आलं की पडतेतच खाली. तर हे आहे बघा ब्रश कटर, ज्यानं की मी म्हटलेलं गवत निघतं. आणि ही ही काय ब्लेटा नाहीत काय नाहीत, ही नुसतं एकदम प्रेशरनं गोल फिरून त्यानं नुसतं असं गवत छाटीत चलतं. आणि ही दोन्हीकडून धरायचं, पाठीमागं ह्याला बेल्ट पण आहे अडकवण्यासाठी असं एका साईडला. आणि आहे बघा प्रेशर, म्हणजे जी रेस कमी जास्त करता येतं आपल्याला. आणि इकडं छोटंसं पेट्रोलची टाकी, छोटं बारकं इंजन आहे ऑइलचं, ती एक इकडल्या साईडनं आहे. आणि अशा प्रकारचे आहे आहे बघा हा ब्रश कटर. बागेतला ती तणासाठी खूप चांगल्या प्रकारे आहे. चला मग आजचा ब्लॉग कसा वाटला तो कमेंट करून नक्की सांगा.